नमस्कार मित्रांनो, भाग दुसरा देवयानी. देवयानी ही गुरु शुक्राचार्यांची मुलगी होती आणि शुक्राचार्य हे राक्षसांचे गुरु होते. दुसऱ्या भागामध्ये आपण देवयानी या पात्रावर आधारित वाचन करणार आहोत. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि लाईकसुद्धा करा. भाग दुसरा, देवयानी. बाहेर वसंतातल्या शीतल सुगंधित वायुलहरी वाहत आहेत. मी मात्र शय्येवर भीतीने घामाघूम होऊन बसले आहे. शुद्ध चतुर्दशीचे चांदणे फुलले आहे, विशाल शुभ्र कमळासारखे. आता माझे मन काळवंडून गेले आहे, कोमजलेल्या प्राजक्ताच्या फुलासारखे. बाहेर उन्मादक कोकिळकुहूज ऐकू येत आहे. माझ्या हृदयात मात्र भग्न वीणेच्या स्वरांचे निनाद उमटत आहेत. मनी वसे ते स्वप्नी दिसे म्हणतात, हे खरे असेल. छे, किती भयंकर स्वप्न पडले मला. मी जागी झाले तेव्हा मी लटपट कापत होते, झंझावातात थरथरणाऱ्या लतेसारखी. नि नखशिखांत घामाने निथळून होते, दवबिंदूंनी भिजून चिंब झालेल्या वेलीसारखी. कचावर माझा राग असेल, असेल कसा, आहेच. माझा खूप खूप राग आहे त्याच्यावर. माझ्या प्रीतीचा अहेर करून तो निघून जाऊ लागला. म्हणून जी विद्या तू घेऊन जात आहेस ती तुला केव्हाही फलद्रूप होणार नाही असा शाप मी त्याला दिला असेल. म्हणून काय या स्वप्नातल्यासारखी मी. देवयानी ही राक्षसांच्या गुरूची कन्या आहे, पण ती स्वतः काही राक्षसीण नाही. जवळजवळ अर्धी घटका होत आली. त्या स्वप्नाची आठवण होताच अंगावर कसा काटा उभा राहतोय अजून. कच निघून गेल्यावर कितीतरी दिवस माझ्या डोळ्यांचे पाणी खळले नाही. अन्नावर वासनासुद्धा जात नव्हती माझी. मी बाबांना पुन्हा पुन्हा म्हणत होते, संजीवनी गेली तर गेली, पुन्हा तपश्चर्येला बसा. भगवान शिवशंकराकडून नवा वर मिळवा आणि या कठोर, कपटी, कृतघ्न कचाला माझ्यापुढं आणून उभं करा. कचाला जन्मभर आठवण राहील अशी शिक्षा करायची आहे मला. इच्छा होती, आजही आहे. माझे प्रेम झिडकारून, माझे हृदय पायांखाली तुडवून तो निघून गेला. कोणताही ऋषीपुत्र तुझं पाणीग्रहण करणार नाही असा निर्दय शाप मला देऊन तो निघून गेला. त्या कृतघ्न्याला चांगला सूड घ्यायचा आहे मला. पण तो काय असा त्या स्वप्नातल्यासारखा? छे गं बाई, अजून माझं अंग शहारतंय त्या स्वप्नाच्या आठवणीनं. ते स्वप्न जसेच्या तसे डोळ्यापुढे उभे आहे माझ्या.
राजसभेत शृंखलांनी जखडलेला कच उभा होता. तो विजेच्या डोळ्यांनी इकडे तिकडे पाहत होता. वृषपर्वा महाराज मला म्हणाले, गुरुकन्ये, आमच्या उद्धारासाठी गुरुदेव तपश्चर्येला बसले आहेत. या नव्या तपश्चर्येला प्रारंभ करताना त्यांनी मला आज्ञा केली, राजा, देवयानी हा माझा सहावा प्राण आहे. ती सदैव आनंदित राहील असं कर. कचानं तुला फार दुःख दिलं आहे हे आम्हा सर्वांना ठाऊक आहे. म्हणून मोठ्या शौर्यानं आम्ही त्याला देवलोकातून बंदिवान करून आणला आहे. तो तुझा कैदी आहे. त्याला कोणती शिक्षा करायची ते सांग. तुझी आज्ञा निमिषार्धात अंमलात आणली जाईल. खरी प्रेयसी प्रियकराला त्याने तिला फसविले असले तरी कोणती शिक्षा देऊ शकेल? फार फार तर त्याला आपल्या बाहुपाशात सदैव बद्ध करून ठेवायची. तेवढीसुद्धा शिक्षा मी दिली नाही. माझी शिक्षा तिच्याहूनही साधी होती. एकदा, केवळ एकदा माझं चुंबन घे असे मी त्या निर्दयाला विनविले. ते चुंबन घेताच तू मुक्त होशील असे त्याला सांगितले. पण मृत्यूच्या दारातसुद्धा त्याचा उन्मत्तपणा रतीमात्र कमी झाला नाही. तो मला म्हणाला, देवयानी, राक्षसांनी मला मारून जाळून माझ्या हाडांची पूड मद्यात घालून ती दारू शुक्राचार्यांना पाजली. त्यामुळं त्यांच्या हृदयाच्या मर्मस्थानी मला प्रवेश मिळाला. जगात दुसऱ्या कुणालाही ठाऊक नसलेला संजीवनी मंत्र मी तिथं आत्मसात केला. पण त्यामुळं मी तुझा भाऊ झालो. ज्या पोटात तू वाढलीस त्याच पोटात मीही. मी संतापले. मी त्याला म्हणाले, देवयानी म्हणजे एक भोळी खुळी मुलगी आहे अशी तुझी समजूत दिसते. मूल आईच्या पोटात वाढतात, बापाच्या नाही, हे कळायला काही फारशी अक्कल लागत नाही. मी तुझी बहीण नाही, तू माझा भाऊ नाहीस. मी तुझी प्रेयसी आहे. मी तुझ्यापाशी दुसरं काही मागत नाही. फक्त एकदा माझं चुंबन घे. ते घेतलंस की तत्काळ तुला मुक्त करण्याची मी आज्ञा देते. किती वेडा, किती हट्टी, किती दुराग्रही आहे तो. माझी ही साधी मागणी त्याने मान्य केली नाही. वृषपर्वा महाराजांनी प्रश्न केला, गुरुकन्ये, याला कोणती शिक्षा देऊ? जो कच दारूतून बाबांच्या पोटात गेला होता, संजीवनीसह का होईना जो सजीव होऊ दे म्हणून मी बाबांची पायधरणी केली होती, त्याला शिक्षा करायची? आई मुलाला कठोर शिक्षा करू शकते का? मग प्रेयसी तरी? पण याला कठोरातली कठोर शिक्षा द्यायलाच हवी होती. माझा अधिक्षेप करताना, माझा अपमान करताना त्याला काही काही वाटले नाही. हृदयाच्या तबकात प्रीतीची निरांजने लावून मी त्याला ओवाळीत असताना त्याने ते तबक उन्मत्त प्रमाणे उधळून लावले.
मी वृषपर्वा महाराजांना म्हणाले, कचाचा शिरच्छेद करा. त्याचं मस्तक एका तबकात घालून राजसभेत आणा. देवयानी नृत्यात किती निपुण आहे हे आज सर्वांना दाखवणार आहे मी. सेवकांनी त्याचे ते रक्तलांछित मस्तक आणले. ते तबक मध्ये ठेवून मी प्रीतिनृत्य नाचू लागले. प्रीती ही कधी उमलणाऱ्या फुलासारखी हसते तर कधी उफाळणाऱ्या ज्वालेसारखी दिसते. ती कधी चांदणी होते तर कधी वीज होते. ती कधी हरणीचे रूप घेते तर कधी नागिनीचे. ती कधी जीव देते कधी जीव घेते. हे सारे मी माझ्या नृत्यात प्रकट करीत गेले. किती वेळ मी अशी नाचत होते कुणाला ठाऊक. त्या नृत्याची धुंदी मला चढली. तबकातल्या कचाच्या त्या मस्तकाशिवाय दुसरे काही दिसेनासे झाले मला. त्यातून रक्तबिंब ओघळत होते. मला वाटले, मंगल कुंकुमाने अलंकृत झालेल्या माझ्या प्रियकराचे मस्तक आहे हे. मी अभिसारिका होऊन त्याला भेटायला चालले आहे. ते मस्तक निर्जीव आहे हे मी विसरले. नाचता नाचता मध्येच मी गुडघे टेकून बसले आणि त्याचे चुंबन घेत म्हटले, कच देवा, तू चुंबन घ्यायला तयार नव्हतास, पण मी ते शेवटी घेतलंच की नाही? त्याच क्षणी मी जागी झाले होते. स्वप्नात का होईना पण रक्तबंबाळ मुकड्यांचे चुंबन मी घेतले होते. छे, स्वप्नाचा हा शेवटचा भाग खरा नसावा. लहानपणी कुठल्यातरी असुराची असली ही कथा मी ऐकली होती तीच. कचावर अजून माझे प्रेम आहे. मग मी त्याच्याशी इतक्या क्रूरपणाने कशी वागेन? स्वप्ने कुठून येतात? माणसाच्या मनातूनच ना? हं, आले लक्षात. स्वप्न म्हणजे एक मोठा विलक्षण गोफ असतो. माझ्या मनात हे स्वप्न कसे विद्यार्थ्याने व्रतस्थ राहिले पाहिजे असे कच नेहमी म्हणे. तो वनातून मला आवडणारी फुले अगत्याने आणि, पण माझ्या केसात त्याने ती एकसुद्धा खोवली नाहीत. माझा स्पर्श त्याला फार फार प्रिय होता. तो चुकून झाला तरी पळभर त्याची मुद्रा किती प्रफुल्लित होई. पण होता होईल तो तो होऊ नये म्हणून तो अहोरात्र दक्षता घेई. माझ्यापासून दूर दूर राहण्याची त्याची धडपड, त्याच्यावरचा माझा राग आणि अनुराग, उद्याचा उत्सव या सर्वांनी मिळून या स्वप्नाचा गोफ माझ्या मनात गुंफला. का माझे वेडे मन त्याच्यावर अजून प्रेम करीत आहे आणि माझे विचारी मन त्याचा द्वेष करीत आहे? प्रेम आणि द्वेष, अग्नी आणि पाणी. माझ्यातला हा दोन मनांचा झगडा कधी संपणार? खरोखर कधी संपणार? किती वेडे, किती मृदू, किती आंधळे असते स्त्रीचे मन. इथून गेल्यापासून कचाने एका शब्दाने सुद्धा माझी विचारपूस केली नाही. माझ्या प्रीतीच्या बळावर त्याने बाबांकडून संजीवनी मिळवली. ती घेऊन तो देवलोकात गेला. तिथे त्याचा जयजयकार झाला. फार मोठा ऋषी, फार मोठा वीर ठरला होता. देवांवरले प्राणसंकट केवळ त्याच्यामुळे टळले.
आता तो मागेल ती अप्सरा इंद्र त्याच्या स्वाधीन करीत असेल. मग कशाला होईल त्याला देवयानीची आठवण? पुरुष असेच कृतघ्न असतात. कपटी, कठोर, पाषाणहृदयी. जाळे घेऊन उडणाऱ्या पक्ष्यांप्रमाणे ते लीलेने दूर दूर निघून जातात. बायका मात्र त्या अदृश्य झालेल्या प्रीतिपाशात आपली हृदये गुंतवून ठेवून रडत बसतात. फुलांच्या पाकळ्या झडून जातात, मागे उरतात ते केवळ त्याचे काटे. प्रीती अशीच आहे का? त्या फुलांच्या विरून गेलेल्या सुगंधाची आठवण करीत स्त्री मात्र झुरत राहते. त्या काट्यांची ती वेडी पूजा करीत बसते. ते टोचून बोटातून रक्त येऊ लागले म्हणजे? नाही, मी अशी बाकीच्या बायकांसारखी रडत आणि कुढत बसणारी नाही. मी चारचौघींपेक्षा निराळी आहे. मी असामान्य आहे. देवाने मला रूप दिले आहे. बाबांनी मला बुद्धी दिली आहे. बाबांची पहिली सारी तपश्चर्या धुळीला मिळाली. आता पुन्हा ते नवी विद्या संपादन करण्यासाठी तपाला बसणार आहेत. त्यांची मुलगी आहे मी. जगाला भीक न घालणाऱ्या शुक्राचार्यांची कन्या आहे मी. कचाला विसरून जाणार आहे मी. अहं, त्याच्यावरले माझे प्रेम विसरून जाणार आहे मी? मला शाप देऊन गेला आहे तो. खरे प्रेम कधी शाप देऊ शकेल काय? काय म्हणे, कुणीही ऋषीपुत्र तुझ्याशी लग्न करणार नाही. न करीना. ऋषीपुत्राच्या गळ्यात माळ घालून रानातल्या झोपडीत दिवस कंठण्याची इथं कोणाला हौस आहे? वेडा कच. माझ्या इतका जवळ आला तो, पण माझे मन त्याला कधीच कळले नाही. केवळ फुलांनी शृंगारण्याकरिता का आदिशक्तीने मला हे अलौकिक सौंदर्य दिले आहे? शर्मिष्ठेसारखी लावण्यवती राजकन्या रात्रंदिवस माझा हेवा करते, तो काय उगीच? उद्या वसंतोत्सव सुरू होणार म्हणून आज तिला झोपसुद्धा आली नसेल. या उत्सवात देवयानीहून सुंदर दिसण्याकरिता कोणती वस्त्रे नेसावीत याचा विचार करीत बसली असेल ती. विचार करीत रात्रभर जाग म्हणावे. उत्सवाचा पहिला दिवस म्हणून उद्या सकाळी राजकन्या आणि तिच्या मैत्रिणी वनविहाराला जाणार आहेत. तिथे जलक्रीडा करणार आहेत. बाबांना वाईट वाटू नये म्हणून मीही जाणार आहे. कचाने स्वर्गलोकातून माझ्यासाठी आणलेले ते सुंदर वस्त्र मी नेसेल, म्हणजे साऱ्या मुली माझ्याकडे टकमक पाहू लागतील. या उत्सवाकरिता म्हणून कितीतरी दिवस मी ते तसेच जपून ठेवले आहे. शर्मिष्ठेला त्याची कल्पनासुद्धा नसेल. पष्टांशुक नेसलेली देवयानी तिने पाहिली म्हणजे?
पण ते कचाने दिलेले वस्त्र आहे. तो इथे राहायला आला तेव्हा त्याने भेट म्हणून दिलेली वस्तू आहे. त्यावेळी स्वार्थासाठी का होईना तो माझ्यावर प्रेम करीत होता. माझी त्याच्यावर प्रीती जडली होती. ते वस्त्र मी तेव्हा नेसले असते तर ते शोभून गेले असते. पण परस्परांचे प्रेम लोप पावल्यावर, प्रेमिकांनी एकमेकांना शाप दिल्यावर, छे, ते मी नेसले तर जळून राख झालेल्या प्रीतीच्या आठवणी माझ्या मनात पुन्हा पुन्हा फुलू लागतील. मला आवडणारी फुले तोडण्याकरिता आपला जीव धोक्यात घालून कच उंच दरडीवर कसा चढायचा? माझे वर्षानृत्य पाहताना तो एखाद्या नागासारखा कसा डुलायचा? पहाटे माझी झोपमोड होऊ नये म्हणून बागेच्या अगदी कोपऱ्यातल्या कुंजात जाऊन मंद स्वरात मंत्रपठण कसे करायचा? स्वर्गातील कुठल्याही अप्सरेहून तू अधिक सुंदर दिसतेस असे एखाद्या वेळीच पण किती गोड स्वरात तो म्हणायचा. आणि मी, तू मोठा तोंडपूजा आहेस असे म्हटले म्हणजे जे सुंदर असतं त्याचीच पूजा जग करतं असे उत्तर तो हसत कसे द्यायचा? नकोत त्या आठवणी. एक एक आठवण म्हणजे अग्नीची ज्वाळा आहे. तिचे चटके काळजाला असे बसतात. कचाचे प्रेम विसरून जायचे मी ठरविले आहे. मग त्याने दिलेले वस्त्र असेल ते फार सुरेख असेल. इंद्राणीलासुद्धा तसले पट्टांशुक नेसायला मिळाले नसेल, पण मी ते आता का नेसावे? ते कितीही सुंदर असले तरी त्याच्या चिंध्या करून टाकायला हव्यात. त्याचे पोतेरे करून त्याने अंगण सारवायला हवे. त्या कृतघ्न्याला हीच शिक्षा योग्य होईल. मी हळूच उठले आणि जलक्रीडेसाठी काढून ठेवलेल्या वस्त्रातून ते लाल अंशुक घेऊन बाहेर अंगणात आले. दोन्ही हातांनी ते उंच धरावे आणि टरकन फाडावे म्हणून मी ते वर केले. पण ते फाडायला माझे हात धजेनात. कदाचित एखाद्या पुरुषाने ते फाडले असते. कचाने तर त्याचे नक्की तुकडे तुकडे केले असते. पण मी स्त्री आहे. सौंदर्याची पूजा हा स्त्रीचा धर्म आहे. ती कुठल्याही सुंदर वस्तूचा नाश करू शकत नाही. चंद्रसुद्धा त्या अंशुकाच्या दर्शनाने मोहून जाऊन आकाशात थांबला असावा. मला वाटले आता तो आनंदाने हसू लागेल आणि मग उद्याची पौर्णिमा आजच होईल. जलक्रीडेनंतर उद्या हे वस्त्र मी नेसले की माझे रूप असे खुलेल. आपला बाप राजा आहे या गोष्टीचा फार गर्व झालाय त्या शर्मिष्ठेला. जेव्हा तेव्हा उद्याच्या उत्सवात तिचे नाक ठेचायला हवे.
जसे तिचे तसेच कचाचे. त्याने दिलेले हे सुंदर वस्त्र नाही फाडणार मी. पण त्याची आठवण करून देणाऱ्या बाकीच्या गोष्टी? माझी दृष्टी बागेच्या कोपऱ्यातल्या लताकुंजाकडे गेली. फार आवडती जागा होती ही त्याची. हा कुंजच उद्ध्वस्त करून टाकायला हवा. पण बाबांनाही तो कुंज आवडतो. त्यांनी सकाळी विचारले तर? तर सांगता येईल काहीही. ती गोठ्यातली वांड कपिला फार धुडगूस घालते. दावे तोडून उधळते काय, हिंदळते काय, शिंगे रोखून अंगावर काय येते. ती रात्री सुटली असेल नि तिने या कुंजाची धूळधाळ केली असेल, असे काही. मी त्या लताकुंजाकडे जाऊ लागले. तितक्यात मागून हाक ऐकू आली, देवी.